मराठवाडा विदर्भासह राज्यात यावर्षी झालेल्या अतिवृष्टीनं पन्नास लाख हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावरील शेती पिकाचं नुकसान झालंय. यासंबंधी वस्तुनिष्ठ पंचनामे करण्याचे आदेश शासनानं महसूल विभागाला दिले आहेत. पुराच्या पाण्यामुळे जाता येणार नाही अशा ठिकाणी पंचनामे करण्यासाठी ड्रोनचा वापर होणार आहे, अशी माहिती राज्याचे पर्यटन आणि खनिज कर्म मंत्री शंभूराज देसाई यांनी Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली.
विविध कार्यक्रमांच्या निमित्तानं नामदार शंभूराज देसाई Kolhapur आत आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी बोलताना देसाई यांनी राज्यातील अतिवृष्टी आणि शेतकऱ्यांच्या नुकसानीचं राजकारण विरोधकांनी करू नये असं मत व्यक्त केलं. राज्यातील शेतकऱ्यांबद्दल महायुती सरकार संवेदनशील आहे. नुकसानग्रस्त कोणत्याही शेतकऱ्याला मदतीपासून वंचित ठेवलं जाणार नाही. सध्या अनेक ठिकाणी पूर परिस्थिती आहे, त्यामुळे पंचनामे करण्यात अडचणी येत आहेत असं नामदार देसाई यांनी स्पष्ट केलं. नुकसानीचे वस्तुनिष्ठ पंचनामे करण्याचे आदेश महसूल यंत्रणेला दिले आहेत. ज्या ठिकाणी जाणं शक्य नाही त्या ठिकाणी ड्रोनचा वापर केला जाईल. वेळ प्रसंगी मोबाईलवर शेतकऱ्यांनी केलेलं चित्रीकरण सुद्धा पुरावा म्हणून ग्राह्य धरलं जाईल असंही त्यांनी सांगितलं.
आकडेवारी प्राप्त होते आहे. प्राथमिक माहिती काढली तर पन्नास लाख हेक्टरपेक्षा जास्त नुकसान शेतपिकांचं झालेलं आहे. आता मी अहिल्यानगरच्या कर्जत, जामखेड, त्या पाथर्डी त्या भागामध्ये मी गेलो होतो, म्हणजे काही सुद्धा पीक शिल्लक राहिलेलं नाही. पाऊस एवढा मोठा आला की कॅनॉल तुटले आणि बंधारे ओव्हरफ्लो झाले, शेतामध्ये अगदी कमरे एवढं पाणी झालं. त्यामुळं अशी परिस्थिती आहे. सगळ्या महसूल यंत्रणेला, कृषी यंत्रणेला आपण प्रॅक्टिकल पंचनामे करायला सूचना दिल्यात. जिथं पंचनामे करायला जाता येत नाही तिथं ड्रोन पंचनामे करायला सांगितलेत, ते सुद्धा शक्य झालं नाही. तर शेतकऱ्यांनी स्वतःच्या मोबाईलवर जरी फोटो काढले आणि ते जरी जिल्हाधिकाऱ्याकडे पाठवले तर त्या आधारे सुद्धा आपण अहवाल मागितलेला. मी एवढंच सांगतो, ओला दुष्काळ, सुका दुष्काळ या तांत्रिक बाबीत जाण्यापेक्षा प्रत्येक शेतकऱ्याला मदत देणं हे आमची जबाबदारी आहे, आमचं कर्तव्य आहे आणि आम्ही नक्की एका न एका शेतकरी, एकही शेतकरी आम्ही ह्याच्यापासून वंचित ठेवणार नाही.
राज्याच्या तिजोरीवर आर्थिक बोजा आहे ही वस्तुस्थिती आहे, मात्र त्याचं कारण सांगत कोणत्याही शेतकऱ्याला किंवा सर्वसामान्य नागरिकाला कोणत्याही आर्थिक मदतीपासून वंचित ठेवलं जाणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी राज्यातील अतिवृष्टी परिस्थितीसंबंधी संपर्कात आहेत असं नामदार शंभूराज देसाई यांनी स्पष्ट केलं.
सरकारच्या तिजोरीवर जास्त बोजा पडलेला आहे आणि तो रास्त आहे. आपण वीस हजार कोटी वीज माफीची भरले, इलेक्शनच्या अगोदर निर्णय घेतला आणि अजून ती योजना चालू आहे. वीस हजार कोटी आपण शेतकऱ्याला वीस साडेसात हजार आतल्या वीज माफीला दिली. परत पंचेचाळीस हजार कोटी रुपये माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला दिले. हा अधिकचा बोजा पडलाय एवढंच दादा नाही. याचा अर्थ आत्ताच्या शेतकऱ्याला आम्ही मदत करणार नाही असं बिलकुल नाही. वाटलं तर अजून कर्ज काढू. या शेतकऱ्यासाठी कर्ज काढावं लागलं ते काढून फेडायची तयारी महाराष्ट्र सरकारची आहे. तरी रिझर्व्ह बँकेनं आणि केंद्र सरकारनं जे लिमिट आपल्याला बॉरोईंगचं दिलेलं आहे कर्ज काढायचं, त्या लिमिटच्या आतमध्ये आपण आहोत. अजून आपल्याला कर्ज उभारण्याची मर्यादा विहित नमुन्यामधली आपल्याकडे शिल्लक आहे. त्यामुळं शेतकऱ्याला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही.
खासदार संजय राऊत हे केवळ एसीमध्ये बसून सरकारवर टीका करतात, मात्र त्यांनी आजपर्यंत राज्यातील एका तरी शेतकऱ्याला पाच रुपयाची मदत केली आहे का किंवा ते कधी शेतकऱ्यांच्या बांधावर गेले आहेत हे त्यांनी सांगावं, असं आव्हान नामदार देसाई यांनी दिलं. आमदार गोपीचंद पडळकर यांनी आमदार जयंत पाटील यांच्याबद्दल केलेल्या विधानाचं कोणीही समर्थन करत नाही, असा खुलासाही नामदार देसाई यांनी केलाय. मराठा कुणबी आरक्षणासंबंधी सातारा गॅझेटचा अभ्यास सुरू आहे. सर्व मूळ कागदपत्र राजघराण्याकडे आहेत, मात्र पुराभिलेखागार कार्यालयाकडील कागदपत्र जीर्ण झाली आहेत. या सर्व कागदपत्रांचा अभ्यास सुरू असल्याचंही नामदार शंभूराज देसाई यांनी सांगितलं.